आता बबलूने बॉलिंग करायला सुरुवात केली आणि बॉलिंग केली, परंतु कृष्णाला काय बॉल माराय जमला नाही आणि बॉल बबलूकडे टाकला. आता बॉल मारला आणि 4 रन थोड्यातनं गेला. कॅच आला होता, पण वैष्णवीला कॅच घेता आला नाही. आता बबलूने बॉलिंग केलेली आहे आणि कृष्णाने 1 रन काढलेला आहे. हो, एकच नंबर बॅटिंग. एवढी बॅटिंग भारी की बाबा त्या बॅटिंगला काही जबाबच नाही. आता बबलूने बॉल घेतलेला आहे आणि मारलेला आहे आणि वाईट बॉल गेलेला आहे. 4 बॉल, 4 बॉल 4 रन. बबलूने बॉल घेतला आणि बॉलिंग केली आणि बॅटमॅननी 6 रन निघलेला आहे. एकदम लास्ट बॉल एकदम बार बाउंड्री गाठली. आता बबलूने बॉल घेतलेला आहे आणि बॉलिंग आता वैष्णवीने बॉल बबलूकडे बॉल आणला आणि बबलूने बॉल मारला आणि 6 रन गेला होता, पण परंतु बॉल दगडाला ठिपरून माघारी आलेला आहे. <laughs> बॉल टनाटना उड्या मारतोय. वैष्णवीने बॉल बबलूकडे टाकला आणि बबलूने घेतला आणि बबलूने बॉलिंग केलेली आहे आणि बॉल बाउंड्रीच्या बाहेर 6 रन. चालूच आहे. आता बबलू बॉलिंग करतोय आणि कृष्णा बॅटमॅन आहे. बॅटमॅन आणि बॉलर जोड एकदम खतरनाक लागली, त्याच्यामुळं कोण आउट बी व्हाय नाही आणि रन काढायचं एकदम रपाटा लावलाय. रनावर रन चालले तर कृष्णाचं. आता फिल्डिंग जरा थोडीशी चेंज करायला लागले ती. हां, आता झाला तर आउट होईल वाटतंय. बबलूनी बॉल मारला आणि बॅटमॅननी एकदम 4 रन बाउंड्री गाठली. 6 नाही, 6 देता येत नाही खरटी बॉल मारल्यामुळं. उचून बॉल मारला तर 6 आहे. आणि बबलूनी बॉल मारला होता, पण कृष्णाला बॉल दिसला नसल्यामुळे तो बॉल मारण्यात आला नाही.
आता बबलू पण पळतोय आणि बॉल हातात घेतलेला आहे आणि थोडंसं बबलूने बॉल मारला आणि सिक्स रन. वा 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 वा, एकच नंबर बॅटर आहे. याला व ऑलिम्पिकमध्ये चॉईस करण्यात येईल IPLमध्ये. अर्धा रन. बॉल जोरात मारला होता, परंतु ढिगाऱ्याला अडकून बॉल परत माघारी आला. बबलूने बॉल मारायच्या तयारीत होता, पण हां, बबलूने बॉल मारला आणि कृष्णाला बॉल दिसला नाही म्हणून बॉल मारण्यात आला नाही आणि अमृताने बॉल घेतला. आता कृष्णाकडे बॉलला घेतला, कृष्णाने बबलूकडे टाकला आणि बबलूने मारला. बॅटमननी एकदम जोरात बॉल मारलेला आहे, पण खरटी बॉल गेल्यामुळे 4 रन. 5 बॉल 30 रन काढलेले आहेत. वाव, एक नंबर शॉट. बॉल एकदम बाउंड्रीला गेलेला आहे आणि बॉल घेतलेला आहे. आता आता मी पण इथं फील्डिंग अंपायर आहे, अंपायर आहे, पण आता मला बी दिसत नसल्यामुळं बबलूने बॉल मारला आणि सिक्स. वाव, एक नंबर शॉट मारलेला आहे आणि एकदम रपारप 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 रन काढतोय. बबलूने बॉल घेतलेला आहे आणि बॉलिंग केली आणि अर्धा रन निघलेला आहे. एक नंबर फिल्डिंग. बबलूने बॉल घेतला आणि मारला बरोबर. बॅटमॅन चांगली जोरात बॅट फिरली होती, परंतु बॉल बॅटच्या वरून निघून गेला, त्याच्यामुळं रन निघला नाही. आता बबलूनी कॅच घेतला आणि बबलू काय ठोका लागला नाही. भरपूर तयारी चालली होती बॉल मारायची, सिक्स काढायची, परंतु काय सिक्स निघाला नाही. आणि आता बबलूनी बॉल घेतलाय. बॉल घेऊन वर खाली वर खाली असा फेकीतोय. आता बॉलिंग करणार. बबलूनी बॉल टाकला आणि कृष्णाने सिक्स, एकदम बाउंड्री गाठली.
जरा फिल्डर जरा थोडी डिलीच आहे इथं. फिल्डरचे लय डिल्यावडीवर काम चालू आहे. बबलूने बॉल मारला आणि सिक्स. एक नंबर बॅटिंगवाले कृष्णा. आणि आता अथर्व जरा थोडा थकला आहे फिल्डिंगला. आता वैष्णवनी बॉल टाकला आणि बबलूच्या हातातून बॉल कृष्णाकडे आला आणि कृष्णाने बबलूकडे बॉल टाकला आणि आता बबलू बॉलिंग करणार. वाईट बॉल गेलेला आहे. बॉल आहे, चष्म्यातनं काय दिसत नाही रे. बबलूनी बॉल मारला आणि कृष्णाने मारला नाही. फुल तयारीत होता पण त्याला काय बॉल दिसला नाही, त्याच्यामुळं बॉल मारण्यात आला नाही. बबलूकडं बॉल टाकलेला आहे. बबलूनी बॉलिंग केली आणि कृष्णाने कॅच घेतला. <laughs> आणि कृष्णा आता खाली दगड साफ करतोय आणि बॉल टाकला आणि अर्धा रन निघलेला आहे. मेहनतीला थोडं ना थोडं फळ मिळालं. आता बबलू बॉलिंग टाकीतोय. बबलूनी बॉल टाकला आणि कृष्णाने बॉल मारलेला नाही. White ball. Krishna उपरटा उभा राहिलाय आणि कृष्णाने बॉल बबलूकडे टाकला. आता बबलूने बॉलिंग केली आणि कृष्णाने आउट झालेला आहे. आउट, कृष्णा आउट झाला. 7 बॉल आणि 75 रन काढलेले आहेत कृष्णाने. एकदम चांगली बाजी मारली. आता आता बबलू बॅटिंग करत आहे आणि मोबाईल ठेवलाय खाली. आणि बबलूची थोडी चढी थोडा वरी सारा रे बाबा, चढी वरी सारा. <laughs> कृष्णाने बॉल मारला आणि पहिल्याच बॉलमध्ये बबलू आउट झालेला आहे. आउट आहे, आउट आहे, पहिल्याच बॉलमध्ये आउट आहे. बरं जाऊ द्या, एवढी बार चान्स द्या. नाही, not out आहे, not out. टप्प्यावर not out आहे, टप्प्यावर not out आहे. आता कृष्णा बॉलिंग करायला लागला. आता बॅटिंगवाला बबलू पिंजऱ्यातनं वाघ सुटला. आता पण 100% आउट झालेला आहे. खतरनाक फिल्डिंग आहे आणि बॉलर एक नंबर.
वाव, एक नंबर बॉल मारला, पण कोणाला कॅच करता आला नाही, त्याच्यामुळं अमृता आऊट नाही आणि एक रन निघलेला आहे. कृष्णा बॉलिंग करत आहे. कृष्णाने बॉल मारला आणि अमृताने एकच नंबर, माझ्याच अंगावर बॉल आला होता <laughs> आणि 2 रन निघलेले आहेत. वाव, एकदम बेटर बॅटिंग चालू आहे. बबलू तर काय एकाच बॉलमध्ये आउट झाला, एक बी रन काढला नाही, 0 रन. आता कृष्णाने बॉल घेतलाय आणि बॉलकडे बघत बघत भांग पाडीत पाडीत बॉल टाकला आणि अमृताने पण नाही मारला, तिला बॉल दिसला नाही, त्याच्यामुळं बॉल नाही मारला. कृष्णाने बॉल टाकला आणि अमृताने मारला आणि आउट, कॅच घेतला. 3 बॉल 1 रन आणि आउट अमृता. आता कृष्णाने बॉल घेतला आणि भांग पाडीत आहे आणि काहीतरी हाताने कोण बॉल मारला आणि अथर्व बॉल मारलेला नाही. बॉल अडवायची कोशिश केली होती अमृताने, पण बॉल तिला पण अडवला नाही. आणि कृष्णाकडे बॉल, कृष्णाने बॉल टाकला आणि अथर्वनी बॉलिंग बॅट बॉल मारला, पण अर्धाच रन निघाला. कृष्णाने बॉल मारला आणि अथर्वने एकदम 6 बॉल काढले आणि टप्प्यावर ज्याला कॅच केल्यामुळं अथर्व आउट झाला.